केवढा एक मतला असा आहे की केवढा आधार आहे आहे सोबतीला, केवढा आधार आहे सोबतीला, लेखणीची धार आहे सोबतीला. केवढा आधार आहे सोबतीला, लेखणीची धार आहे सोबतीला. संकटांना तोंड देताना कळाले, फक्त माझा यारा आहे सोबतीला. की संकटांना तोंड देताना कळाले, फक्त माझा यारा आहे सोबतीला. पान हे रंगीत झाले जीवनाचे, एक चित्रकार आहे सोबतीला. की पान हे रंगीत झाले जीवनाचे, एक चित्रकार आहे सोबतीला. एक राजा बोलतो ते सत्य आहे, आंधळा दरबार आहे सोबतीला. एक राजा बोलतो ते सत्य आहे, आंधळा दरबार आहे सोबतीला. नाव माझी खात नाही हेलकावे, नाव माझी खात नाही हेलकावे, कोण किमयागार आहे सोबतीला. नाव माझी खात नाही हेलकावे, कोण किमयागार आहे सोबतीला. आणि काळजी घेते सदा साऱ्या पिलांची, विश्वव्यापी घारा आहे सोबतीला.
वा वा वा.
की काळजी घेते सदा साऱ्या पिलांची, विश्वव्यापी घारा आहे सोबतीला. केवढा आधार आहे सोबतीला, लेखणीची धारा आहे सोबतीला.
वा वा.